आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
रुपये, 2000 रुपये, 2000 RK mark करा. 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 50 रुपये, 3300 रुपये, 25 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये DL mark करा. DL बरं, आरती करता. 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3350 रुपये, 3400 रुपये, 3450 रुपये, 3450 के करू का? 3450 रुपये के मार्क करा. लय मोठे होते.
काय नाही अडचण.
होईल त्याला देतो 100 रुपये. 3200 रुपये, 32.5 फटाफट चल. 3250 रुपये, 3300 रुपये, 25 रुपये, 3400 रुपये, 3450 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये एलटी मार्क करा. डबल टी आरती करा, आरती मार्क नाही सांगा. आरती मार्क करा त्याला. 3100 रुपये.
3200.
कोणते बोला काय अडचण बुट्टी पाटील बरं.
हिला वर होती.
3300 रुपये, 3400 रुपये, 3450 रुपये, 3500 रुपये, 50 रुपये, 3600 रुपये, 3650 रुपये, 3700 रुपये, 3750 रुपये, 3750 रुपये, 3750 रुपये RS करा. 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 एन करा. आरती करा, आरती. 1500 रुपये, 1800 रुपये. नीट दाखव रे, निवड काय खाली दाखव, खाली खाली. 1500 रुपये, 2000 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये RK करा. 1100 रुपये, 1200 रुपये, 1500 रुपये, 1600 RK करा. 1300 रुपये RK करा. 2800 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये दिनेश मार्ग करा. खालीवर बघ. 3100 रुपये, 3200 रुपये, 50 रुपये, 3300 रुपये, 3350 रुपये, 3400 रुपये, 3450 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये डबल टी मार्ग करा. 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3350 रुपये, 3350 KR करा. 3100 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये के मार्क करा. 3000 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये, ते 3350 रुपये, 3400 रुपये दिनेश मार्ग करा. 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये जेटी मार्ग करा. 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये. हिला फुल पुढच कर रे, होत लवकर चल.
हा 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये, जेटी मार्क करा. चला 9 गुणे घेऊ.
खालचे अनुभव एक.
आणि एक खालची ती म्हणते ती. हा 3100 रुपये, 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये, 25 रुपये, 3400 रुपये, 50 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये.
घ्या आता.
साला चालत बघून घ्या, आई असं आहे. हा 3500 रुपये, 3500 रुपये इटी करा. हा 3400 रुपये, 3500 रुपये, 50 रुपये, 3600 रुपये, 50 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये, SPM mark करा. गलर नाही
बरोबर.
ए RS mark कर त्याला. हा 1200 रुपये होते. 1200. तुम्ही राहुरील काय गेली होती पप्पू? राहुरील काय गेली होती? हा 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 21 करू का? हा 2100 रुपये, 2100 RK करा. 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, ET मार्ग करा. चला आता हे किती गुणे आहेत? 12 गुणे घ्या. 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3450 रुपये, 3500 रुपये, 3550 रुपये, 3600 रुपये, 3650 रुपये, 3650.
35.
अरेच नाही सांगणार एवढे. हे जर टाकले तर ते लगेच कंप्लीट करते ती असे एवढे. 3650 रुपये एम मार्क करा. 1200 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये RK mark करा.
RK.
अरेच फक्त चॅम्पियन माल टाकायचे, कलर कमी असलं चालत नाही.
पत्र्या साईडची कुडीच काढ.
नवे चालू आहे सगळे तिथे ते. 2800 रुपये.
पत्रा साईड कळते काय तात्या?
3000 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये जेटी मार्ग करा. 1000 रुपये, 1200 रुपये, 1500 RK करा. 3100 रुपये, 3200 रुपये जेटी करा. 1500 नीट दाखव रे. खाली होत, खाली होत, खाली होत. बापला एक कांदे समजत नाही त्यांना मग ते. हा 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 50 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये डबल टी करा. 1200 रुपये, 1800 रुपये. नाही नाही नाही, एक नाही. चल चल. हा 2500, हा 2000 रुपये, 2100 रुपये, 2150 रुपये.
21.
माल धनी लय थांबू नका, हे कांद्याची लय संपली पूर्ण. हा 2500 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये एच करा. 1800 रुपये, 2000 रुपये, 2200 रुपये, 2500 RM करा.
आर्यम.
2700 रुपये, 2800 रुपये जेटी करा. 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये तयार करा.
3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3300 रुपये, 50 रुपये, 3400 रुपये, 50 रुपये, 3500 रुपये, 3550 रुपये, 3600 रुपये, 3600 रुपये, डबल टी करा. 1400.